सोडा बापू, गाड्या सोडा. सुटला.
येडा राघव नाही म्हणायचं आता, त्याला शहाणाच म्हणावं लागेल.
अतिशय सुंदररित्या या ठिकाणी हिंगणगाव केसरी मैदानाचा फायनलचा राऊंड पार पडलेला आहे. सर्वच सातशे सहा विजेते बैलगाडा मालक चालक यांचं हिंगणगाव ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. आणि पुढच्याही वर्षी असंच आपणा सर्वांचं आज जेवढ्या गाड्या या ठिकाणी आल्या सर्व चालक मालक पुढच्याही वर्षी हिंगणगाव ग्रामस्थांना असंच सहकार्य करा, उपस्थित राहा.